Badlapur नगरपालिका आणि भ्रष्टाचार यांचे अतूट संबंध असल्याचं दिसून येत आहे. चारही बाजूनी या पालिकेला राजकारणी आणि प्रशासकीय अधिकारी यांनी लुटून सोडलंय. कोट्यावधी रुपयांचा निधी असलेल्या पालिकेला आता कर्मचाऱ्यांचा पगार काढताना नाकात दम निघतोय. अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यात सुद्धा लाखो रुपयांची लूट करण्यात आली आणि विशेष म्हणजे यावर अपवाद वगळता कोणीही राजकारणी एक शब्दही बोलला नाही. असंच एक प्रकरण उघडकीस आलं असून कार्मेल शाळेजवळ असलेल्या क्रीडा संकुल परिसरात केंदळे बिल्डर्स यांच्या मोठ्या प्रकल्पाला लागून सुमारे 2 कोटी रुपये खर्च करून मुरबाड विधानसभा क्षेत्रात कॉन्क्रीटचे रस्ते बांधण्याची मोनोपोली असलेल्या लाडक्या ठेकेदाराने कॉन्क्रीटचा रस्ता सुमारे 6 महिन्यांपूर्वी तयार केला. परंतु हा लाडका ठेकेदार एवढा बेडर झाला आहे की याच्या कामाला काहीच दर्जा नसतो, कारण हा राजकारणी आणि लोकप्रतिनिधी यांच्यासोबत भागीदारीत काम करतो. त्यामुळे मापात तर पाप असतंच आणि कॉन्क्रीट निकृष्ट असतं, कारण हा लाडका ठेकेदार इंजिनियर दबाव आणि पैसा देऊन काम करतो आणि त्यामुळे याचे रस्ते 6 महिन्यात खराब होतात. असंच एक क्रीडा संकुलातून केंद्रीय बिल्डरच्या सोयीसाठी 2 कोटी रुपयांचा रस्ता तयार करण्यात आला, परंतु हा रस्ता सुमारे 6 महिन्यात उखडला गेला. परंतु पितळ उघडं पडू नये म्हणून तातडीनं त्याची मलमपट्टी केली गेली. ते काम सुरू असतानाचं चित्रण तुम्ही स्वतः पाहू शकता. प्रशासकीय अधिकारी मारुती गायकवाड हे आपली प्रतिमा तयार करण्यासाठी तरी या लाडक्या ठेकेदाराला जबाबदार धरून कारवाई करणार का, असा संतप्त सवाल नागरिक विचारत आहेत.
Infigo Eye Care Hospital, Badlapur पश्चिम रेल्वे स्टेशनच्या अगदी समोर आणि वैशाली टॉकीजच्या बाजूला. तुम्हाला डोळ्यांच्या संबंधित कोणत्याही समस्या असल्यास इथे आहेत अनुभवी डॉक्टरांची टीम आणि अत्याधुनिक मशिनी. त्याचबरोबर मॉड्युलर OT आहे, जिथे तुम्ही मोतीबिंदू, काचबिंदूचे ऑपरेशन करू शकता. आणि एवढंच नाही तर इथे ऑप्टिकलसुद्धा अवेलेबल आहेत. मग आत्ताच व्हिजिट करा Infigo Eye Care Hospital, Badlapur पश्चिम.
आपले बदलापूर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आपली मतं कमेंटमध्ये नक्की कळवा.